नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी चटपटीत आंबट गोड तिखट चवीची चटणी आणि त्याचसोबत अगदी छान मसालेदार असे जाळीदार आप्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान असे आपले आप्पे आणि चटणीही तयार आहे. चला आपण वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर आप्पे बनवण्यासाठी लागणारं बॅटर बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम एका भांड्यामध्ये 2 कप रेशनचे तांदूळ घेतले. कुठल्याही प्रकारचे आपण तांदूळांचा वापर करून घेऊ शकतो. जर तुम्ही वाटीने मोजणार असाल तर 2 वाटी आपण तांदूळ घ्यायचे आणि त्या निम्मे आपण इथे डाळ हे वापरणार आहोत. जेवढे आपण तांदूळ घेणार आहोत त्याच्या निम्मे आपण डाळीचे प्रकार थोडेफार कमी जास्ती कुठलेही घेऊन घेतले तरी काही हरकत नाही, आवडीनुसार. इथे तूर डाळ, चणा डाळ, मूग डाळ आणि आपली उडीद डाळीचा वापर केला आहे. तर इथे आपण मसूरची डाळ आवडीनुसार आपण वापरून घेऊ शकतो. त्यानंतर लगेच अर्धा वाटी इथे आपलं नेहमीचं कांदा पोहेचं पोहे आपण यामध्ये घेतले. लगेच यात 1 चमचा आपण मेथीचे दाणे देखील घालणार. मेथीच्या दाण्यामुळे फर्मेंटेशन खूप छान होतं, त्यामुळे अगदी छान असे जाळीदार असे आपले आप्पे हे तयार होतात. अजिबात आपल्याला सोडा वापरण्याची गरज ही भासत नाही. त्यानंतर लगेच डाळ तांदूळ आपण आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. तर मी आता 2 ते 3 पाण्याने तांदूळ हे धुवून घेतले. त्यानंतर लगेच अगदी भरपूर पाणी आपण यामध्ये घालून कमीत कमी 4 ते 5 तास आता आपण हे मिश्रण भिजवून घेणार आहोत. यावरती झाकण ठेवून लगेच डाळ तांदूळ आपण 4 ते 5 तास आता भिजवून घेऊया. 4 ते 5 तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपले तांदूळ आणि डाळ ही भिजून तयार झाली. अगदी मऊसूद, जेवढे परफेक्ट असे आपले डाळ तांदूळ भिजून होईल तेवढेच आपले जे आप्पे असतात ते छान असे तयार होतात. बऱ्याच वेळेस काय होतं, बरेच जण डायरेक्ट ओव्हरनाईट म्हणजे बरेच जण डायरेक्ट 12 ते 10 तास आप्प्यांचं मिश्रण हे भिजून घेत असतात, पण 10 ते तास अजिबात भिजून घेण्याची गरज नाही. फक्त 4 ते 5 कमीत कमी जर तुम्हाला वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये 3 तास आपण हे डाळ तांदूळ भिजून घेतले तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने लगेच मी 2 ते 3 पाण्याने पुन्हा आणखी ते स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यातलं संपूर्ण पाणी निथळून लगेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ हे घेतले. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आता आपण याची अगदी फाईन अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर बघू शकाल ह्या पद्धतीने आपण हे बॅटर तयार करून घ्यायचं. अगदी फाईन जेवढं शक्य आहे तेवढं अगदी बारीक असं आपण याचं बॅटर तयार करून घेतलं. लगेचच आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. जे भांडं आपण यासाठी वापरणार आहोत ते अगदी जाडबुंदाचं वापरा. आता सध्या हिवाळा देखील थंडी देखील अगदी भरपूर अशी पडते, त्यामुळे आपलं जे बॅटर असतं ते व्यवस्थित फर्मेंटेशन होत नाही. म्हणून कधीही हिवाळ्यामध्ये अगदी जाड बुंदाच्या भांड्यामध्ये आपण पीठ हे फर्मेंट करायला ठेवा, त्यामुळे अगदी छान आपलं पीठ हे फर्मेंट होतं. तर संपूर्ण मिश्रण आपलं दळून तयार झालं आहे. अगदी परफेक्ट असं आता हे मिश्रण तयार आहे. तर लगेचच आपण याचं झाकण लावून ओव्हरनाईट म्हणजे रात्रभर आपण याला फर्मेंट हे करून घेणार आहोत. कमीत कमी 8 ते 10 तास आपण याला फर्मेंट करून घ्यायचं. जर आपल्याला वेळ नसेल, कधीतरी आपले मुलं अगदी अचानक मागत असतात, त्यावेळेस दही घाला आणि आपण 5 ते 6 तास फर्मेंट करून घेतला तरी काही हरकत नाही. याचं झाकण लावून आता आपण रात्रभर याला फर्मेंट हे करून घेऊ. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असं आपलं पीठ हे फर्मेंट होऊन तयार झालं आहे. अगदी छान असं आपलं पीठ परफेक्ट तयार झालं आहे. याच्यातलं थोडं पीठ मी आधी काढून दुसरीकडे काढून घेतलं तर जेणेकरून भांडं हे जास्ती फुल होईल त्यामुळे. त्यानंतर लगेच याला हलक्या हाताने आपण व्यवस्थित मिक्स करायचं. याच्यामुळे काय होतं, जी हवा तयार झालेली असते ती रिलीज होत नाही आणि त्यामुळे आपले जे आप्पे आहेत ते अगदी परफेक्ट असे ते तयार होतात. तर यामधलं मिश्रण पुन्हा मी आणखी थोडंसं काढून घेत आहे. तर आता आपल्याला याच्यासाठी जो मसाला तयार करायचा तो आपण मसाला तयार करून घेणार आहोत. आज आपण सिंपल नव्हे तर अगदी छान चटपटीत असे आप्पे बनवणार आहोत. त्यासाठी साईडला गॅसवरती कढई किंवा या पद्धतीने पॅन हा गरम करून घ्यायचा. तो गरम करून झाल्यानंतर लगेचच आपण आता यामध्ये 1 चमच्याभर तेल हे घालणार आहोत. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो. जर आपल्याला थोडंसं तेलकट आप्पे हवे असतील तर थोडंफार आपण तेलाचं प्रमाण वाढवून घेतलं तरी काही हरकत नाही आणि कमी देखील घातलं तरी काही हरकत नाही. तर तेल आता आपलं तापलं आहे, त्यामध्ये सर्वात प्रथम आपण 4 ते 5 कढीपत्त्याची पाने हे घालणार आहोत. कढीपत्ता आपण सुका देखील वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच 1 ते 1.5 चमचा मोहरी, जेवढी मोहरी आपली अगदी परफेक्ट तेलामध्ये तडतडेल तेवढी छान असे आपल्या आप्प्यांची चवही येईल. जी मोहरीचा फ्लेवर असतो तो पूर्णपणे तेलामध्ये उतरेल आणि त्यामुळे आपला जे आप्पे आहेत ते अगदी छान तयार होतील. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा 1 कांदा आपण फक्त हलकासा याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला आता याला भाजून घ्यायचे. अगदी जास्ती ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या तेलामध्ये कांदा हा परतून घ्यायचा नाही, थोडासा फक्त मऊ पडेपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा. तर हलकासा मऊ पडेपर्यंत आपण कांदा हा परतून घेतला. त्यानंतर लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेले टमाटर, कांदा आणि टमाट्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये आप्प्यांसाठी लागणारं संपूर्ण मीठ यामध्ये चवीनुसार आपण टाकून घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे जे आपले टमाटे हे ते अगदी लवकर ते छान मऊ होतील आणि आपला मसाला हा लवकर तयार होईल. यामध्ये तुम्ही गाजर, शिमला मिरची आवडीनुसार आपल्या व्हेजिटेबल आपण टाकून घेऊ शकतो. असे आपले मुलं खायला खूप नाक लावत असतात, खात नसतात, तर ह्या पद्धतीने जर आपण त्यांना आप्प्यांमधनं भाज्या घेतल्या ते देखील अगदी आवडून खातील आणि त्यांना समजणार देखील नाही. तर ह्या पद्धतीने अगदी मऊ होईपर्यंत आपण कांदा हा टमाटा हा परतून घेतला आहे. त्यानंतर याच्यामध्ये लगेच आपण लाल तिखट हे घालून घेणार. लाल तिखटाच्या जागेवरती आपण हिरव्या मिरचींचा वापर केला तरी काही हरकत नाही. लगेचच गॅस आपण बंद करून घेऊया आणि गरम तेलामध्ये तिखट आपण परतून घेऊया. आता आपला अगदी छान मसाला तयार झाला आहे. त्यानंतर लगेच गरम गरम आता ही मसाल्याची फोडणी आपण आप्प्यांच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपण आप्प्यांचं बॅटर हे टाकून घेतलं आहे. त्यानंतर जे काही आपलं मसाल्याचं भांडं भरलं होतं त्यामध्ये देखील आपण थोडंसं मिश्रण घेऊन त्यात टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. तर लगेचच आपण हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ह्या पद्धतीने हलक्या हाताने आपण फेटत हा मसाला काही वेळेपर्यंत याला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता आपलं अगदी परफेक्ट असं बॅटर हे तयार झालं आहे. अजिबात अगदी जास्ती पातळ देखील नाही आणि अगदी जास्ती घट्ट देखील नाही, अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपली बॅटरची ही आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील आपण यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच आप्पे बनवण्यासाठी साईडला आपण आप्पे पात्र हे गरम करून घेतले. ते गरम झाल्यानंतर लगेच यामध्ये आपण आता तेल हे लावून घेऊ. तेल लावल्यानंतर लगेच आपण आप्पे हे टाकून घेतले. ज्यावेळेस मी मिश्रण हे घालत होती त्यावेळेस जरा मोबाईल बंद पडला, त्यामुळे व्हिडिओ स्किप झाला आहे, तर सॉरी. तर त्यानंतर वरून पुन्हा आणखी आपण यावरती थोडंसं तेल हे घालून घेऊ. यामुळे काय होतं, आपले आप्पे छान जाळीदार आणि मऊ, बाहेरून अगदी क्रिस्पी असे ते तयार होतात. बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतमधून अगदी मऊ असे आपले आप्पे हे तयार होतात. 3 मिनिटभर आपण आप्पे हे शिजून घेतले. त्यानंतर लगेचच आपण ह्या पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने दुसरी साईड ही पलटून घेऊया आणि ती देखील आपण 3 मिनिटभर आता हिला शिजून घेणार. अगदी परफेक्ट असे आपले आप्पे हे तयार होतात, अजिबात जळत वगैरे नाही. दोघीही साईडने अगदी छान क्रिस्पी असे आपले आप्पे हे तयार होतात. जर तुम्हाला आणखी तेल आवडत असेल तर वरून, म्हणजे जास्त क्रिस्पीनेस आवडत असेल तर पुन्हा आणखी यावरनं तेल घातलं तरी काही हरकत नाही. तर 3 मिनिटांनंतर अगदी परफेक्ट असे आपले आप्पे हे तयार आहे. जसे आपल्याला क्रिस्पीनेस पाहिजे तसा वेळ आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर तुम्हाला जास्ती क्रिस्पी आवडत नसेल बाहेरून तर तुम्ही 2-2 मिनटं दोघी साईडने करून घेतले तरी काही हरकत नाही. लगेचच आपण आता आप्पे हे काढून घेऊया. याच पद्धतीने संपूर्ण आप्पे आपण आता तयार करून घेणार आहोत. दुसऱ्या भांड्याच्या वेळेस देखील आपण पुन्हा आणखी यामध्ये तेल हे घालून घेऊया. तेल हे लावल्यानंतर लगेचच आपण आता बॅटर हे टाकून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आपले संपूर्ण आप्पे हे तयार करून झाले. त्यानंतर त्यासाठी त्यासोबत खाल्ली जाणारी चटपटीत अशी आपण आता टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम मी कढईमध्ये तेल हे गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर लगेच बारीक चिरून घेतलेला कांदा आपण आता यामध्ये टाकून घेऊया. तर बारीक चिरून घेतलेला कांदा देखील आपण यामध्ये फक्त कलर बदलेपर्यंत म्हणजे मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. याला देखील आपल्याला अजिबात ओव्हरकुक वगैरे करून घेण्याची गरज नाही. डायरेक्टली आपण यामध्ये कांदा हा घातला आहे, अजिबात जिरे मोहरी घालण्याची गरज नाही. त्यानंतर आलं लसूण 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचचा आल्याचा तुकडा आणि अगदी छोटीशी 1 वाटी म्हणजे 3 चमचे यामध्ये आपण हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ ही घातली. त्यानंतर ही डाळ देखील आपण हलकंसं छान क्रिस्पीनेस त्या डाळीला येईपर्यंत म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत आपण हिला आता भाजून घेऊया. तर ही देखील आपली अति छान अशी डाळ ही भाजून तयार झाली. यामध्ये लगेचच आपण लाल तिखट हे घालणार. जर आपल्याकडे हिरव्या मिरच्या असतील, सॉरी लाल मिरची असेल ती देखील आपण इथं वापर केला लाल तिखटाच्या जागेवरती तरी काही हरकत नाही. या पद्धतीने काही सेकंदांपर्यंत आपण लाल तिखट आवडीनुसार आपल्याला चटणी कितपत तिखट हवी त्यानुसार आपण लाल तिखट हे घातले. तिला परतल्यानंतर लगेच बारीक चिरून घेतलेली मध्यम आकाराचे 3 टमाटे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर या पद्धतीने आपलं आता टमाटे अगदी छान असे मिक्स करून तयार झाले. त्यामध्ये लगेच चवीनुसार मीठ आणि अगदी छान हलकासा गोडपणा आणि आपला चटणीचा जी चव असते ती बॅलन्स करण्यासाठी यामध्ये आपण अगदी थोडीशी साखर घातली. साखरेच्या जागेवरती आपण गुळाचा वापर केला तरी काही हरकत नाही. लगेच त्याला व्यवस्थित मिक्स करून अगदी थोडंसं पाणी आपण घालणार आहोत, म्हणजे टमाटा हा अगदी छान मऊ शिजेल यासाठी आपण इथं पाण्याचा वापर केला आहे. जर आपल्याला नसेल करायचं, नाही केला तरी काही हरकत नाही. झाकण ठेवून आता आपण मंद आचेवरती हलकंसं पाणी हटेपर्यंत आता हे टमाटे हे शिजून घेतले. ह्या पद्धतीने आपण टमाटे हे शिजून घ्यायचे आणि त्यानंतर आता आपण याला पूर्णपणे गार हे करून घेऊया. आपलं चटणीचं मिश्रण हे गार झाल्यानंतर लगेच आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यामध्ये काही न घालता, अजिबात पाणी न घालता लगेच आपण याचा मिक्सरला बारीक फिरून घेतले. बघू शकाल अगदी फाईन पेस्ट करून आपली अगदी छान अशी आपली चटपटीत आंबट गोड अशी टमाट्याची चटणी ही तयार झाली. नक्की तुम्ही या पद्धतीने चटणी ही करून बघा, अगदी छान अशी आपली चविष्ट चटणी ही तयार होते. त्यानंतर फोडणी लावण्यासाठी इथे फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून, तेल गरम झाल्यानंतर लगेच आपण गरम गरम तेलामध्ये कढीपत्ता आणि मोहरी ही छान फुलून घेतली आणि गरम गरम फोडणी लगेचच आपण चटणीवरती टाकून घ्यायची. तर अगदी परफेक्ट अशी आपली चटपटीत चटणी आणि त्यासोबत अगदी छान असे बाहेरून अगदी क्रिस्पी आतमधनं जाळीदार मऊसूत असे आपले आप्पे देखील तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.